नमस्कार. या देवी सर्व भूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आज या ठिकाणी आज खास आपल्यासाठी या ठिकाणी ऑनलाईन आलेलो आहे की बऱ्याच जणांना काही अशी शंका आलेली आहे पहा की यावर्षी लक्ष्मीपूजन नेमकं कधी करायचंय काय, असे बरेचसे मला या ठिकाणी फोन आलेले आहेत पहा. तर दिनांक वीस तारखेला दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर अमावस्या लागत आहे आणि मंगळवारी दिनांक एकवीस तारखेला संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत अमावस्या आहे. ज्या दिवशी अमावस्या सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत म्हणजे साडेतीन घटीपेक्षा जास्त असेल त्या अमावस्येला जास्त महत्त्व असतं आणि त्यामध्ये मुळे धर्मशास्त्र असो, निर्णय सिंधू असो, त्यानंतर पुरुषार्थ चिंतामणी असो, असे जे काही ग्रंथ आहेत या सगळ्यांच्या आधारावर विचार करून जे काही आपले नियोजनकर्ते आहेत, दाते पंचांग आहे एक नंबर आपलं, तर त्यांनी सांगितलेलं आहे एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन करावं. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलंय की सूर्यास्तानंतर दोन तास आणि चोवीस मिनिटं हे आपल्याला लक्ष्मीपूजन करता येतं. म्हणजे मंगळवारी आपल्याला संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आपल्याला लक्ष्मीपूजन करता येणार आहे. यात कुठलीही शंका बाळगायचं कारण नाही. अतिशय विचारपूर्वक सर्वांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे आणि शास्त्रानुसार निर्णय आहे, हा कुणाचाही मनाचा निर्णय नाही. त्यामुळे मनात कुठलीही शंका न बाळगता मंगळवारी सर्वांनी लक्ष्मीपूजन आनंदाने करावे ही नम्र विनंती. धन्यवाद. जय श्रीराम.